ए, संडासला बसलो या जेवाय.
संडासला बसतोय या जेवाय. आम्हाला जेवायला नव्हतं बघ.
खावा खावा.
काय खावा खावा म्हणतो.
आला का एक तरी गावातला पुढारी शहाणा बोलवा की लागाव असं बी आला
काय झालं रे?
नाही नाही, आम्ही काय
का संडासला बसलो आणि या जेवाय म्हणजे
संडासात ताट घेऊन बसतोय होय आम्ही.
अरे मी मुंबईला आलो आणि बाथरूमला गेलो आणि आत बसलो तो तुझा आला आवाज, बोलवाऊ मित्रांना खातेली म्हणलं.
हा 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 असं म्हणलंय वय.
हा हा.
शाहीर पाटोळे.
अरे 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 गावची गाव तुम्ही लोका जिवंत.
नाही नाही, मी आल्यावर का
हा काय मेलेली पाहिजे ती काय?
अरे लॉकडाऊन मध्ये कोण राहिले आणि कोण उरले आणि गेले कळलंच नाही.
तुम्ही कुठं होता, काय भानगड?
कळलं नाही, कळलं बरोबर.
अरे मी काय इथं तिथं आहे काय, लांब असतो मी आता.
मग
मी आता पहिल्यासारखा राहिलो बी नाही.
काय झालं?
हम्म, पहिल्यासारखा राहिलो नाही.
नंदा नंदा
गावाने निवडून दिलं. आ तुझं कसं काय? गप हसू नको.
हसतोय काय?
काय करत होता?
जीवा भावाचा मित्र म्हणून सुद्धा तुला सांगावं असं वाटलं.
आ अ?
ए तुझ्या रडल्या लावली काठी.
काय
मिरची मिरच्या फवारा का पोराला लावतो.
असेल ते तिथं फवारा घ्या, फवारा याच्याकडे.
मला वाईट वाटलं रे याच्या रडण्याचं.
नंदा, जन्म देणारे आई वडील असतात, तर तर पण वाईट किंवा चांगलं वळण लावणारा असा मित्र असतो.
काय झालं? अरे बरोबर आहे. जावं मित्राच्या घरी तो जीवाचा आधार सत्कार करी.
जन्मात आल्याच्या नंतर माणसाच्या जर मित्राच्या कुठली जर गोष्ट वाईट घडली तर कोणाला कोण सांगतो?
हा हा अरे त्या मित्रालाच नाव ठेवणार ना.
तसंच माझं वाईट झालं.
आ अरे असलं काय झालंय तुला?
माझी आई बेपत्ता झाली,
ए, ते- आ- आय
आई बेपत्ता झाली.
राघवायचं का गेली काय ते आई घातली कुठं?
ए परवा होय ना.
अरे मग कुठं तर पै पाहुण्याची गावं तपासायची,
अरे मी परवा का
तपासली तपासली
फिरी बारव तपासायचं. राघवायचा ग आ
तपासली तपासली,
मग
अरे एका एखाद्या वेळेस डॉक्टरकडे नेऊन तपासायचे.
गा
अरे तुला कळतं का काय म्हणताय ते?
ती काय आजारी आहे काय?
काय म्हण मग काय म्हणताय की
आई बेपत्ता, आई निघून गेली कुठं तर.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी.
म्हणजे गायबच झाली.
अरे मग काय केलं येड्या?
मी म्हणतोय तपासले आईला हिला.
कुठं गावली का नाही? ती ज्ञानबा म्हातारा आहे का गावातलं?
अरे त्याच्या त्याच्याकडेच काय तर गोळा.
अरे त्याच्या अंगावर वार गेले.
चौकट पै पाहुण्याच्या गावाला तपासलं, कुठे हिरवी बारो तपासल्या, पण नाही म्हातारीचा तपास लागला.
बर तपासली बर. आला का मग काय झालं?
म्या लगेच फोन काढला आणि फोन लावला.
लगा
म्हातारी माझी फोनवर बोलली.
बघा त्या फोनवाल्यानं नेली.
अरे
तू म्हणला की फोनवर बोलली. अरे म्हाताऱ्या माणसाला नेऊन तिथं बसवलं असेल कुठं तर ऑफिसात.
अरे तसं नाव आहे ना, फोन लावल्याबरोबर फोनवर बोलली म्हणताय ती.
म्हणजे त्याचा तिचा आवाज आला काय?
हा,
हा
म्हणजे तपास लागलाय.
म्या म्हणलं आई तुला मी जिकडं नाही तिकडं शोधलं, पण तू जी इथं कुठं नाही दिसत, तू कुठं आहेस?
हा बर गावत नाही. बर
म्हणली बाळा मी खाली नाही कुठं,
आता
हा
चंद्रावर स्वार आहे माझी म्हातारी.
बघायला का हे जे आहे कुठं गेली या चंद्रावर?
बघा आपल्या बांधावनं जायला येणार हे आज चंद्रावर गेली.
मग
अला काय या म्हातारीला बाहेर घरात फिराय येत नव्हतं, दोघं चौघ जण धरू धरून नेत होती, चालवत होती.
आखली न हुशार, आखली न हुशार माझी म्हातारी. मध्ये गेलती का नाही ती एक बाई
आणि वर गेली कशी?
हा,
अरे पण वर कशी गेली?
म्हणली, बाळा मी रॉकेट तयार केलं आणि रॉकेट मध्ये गेली.
हा का लोंबकळत गेली कोणाला ठाव? त्या रॉकेट मध्ये गेली काय?
रॉकेटवर गेली वर.
रॉकेट ना गेली म्हणली.
बघला काय याची म्हातारी कसली आणि याच्या म्हातारीला भाकर सुद्धा शेकलेली कळत नाही.
आता काय करायचं मग आता?
रॉकेट न चंद्रावर गेली. बर मग तिथं काय करतीय?
मी म्हणलं आई तू खाली म्हणलं.
हा बर उडी मार.
ना ग म्हणली बाळा मी येत नाही म्हणली.
हा मग
वर चाळीस एकर जमीन आहे म्हणली, ती
लोक
जरा मी
जमीन माझ्या ताब्यात आहे, मी घेतली ताब्यात.
ताब्यात घेतली.
बर बर
हं, चाळीस एकर जमीन वरची आणि खाली सात एकर जमीन.
मेळच लागला. शंभर एकर झाली.
हा मग आता काय कमी आहे मला?
आणि रडायला लागला येड्या म्हातारी लक्ष्मी म्हण की खाली ये का या जमिनीचं काय तर कमी जास्त बघायचं.
म्या म्हणलं खाली येत नाही म्हणली, येत नाही. कमी जास्त बघायसाठी माझ्या म्हातारी थांबली अकराला.
किती तारखेला गेली म्हातारी? अकरा.
हा
काल अकराला.
माझं बी म्हातार बारा तारखेला गायब झालं.
आता काय उपयोग आहे का?
आय घातली म्हाताऱ्यानं लवकरच वाय घातली.
तुझं म्हातार गायब झालं.
वाढदिवस आलता माझा तरी पण थांबलं नाही.
म्हातार
थांब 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 थांब. म्हातार किती बारा तारखेला गेलं,
बारा तारखेला गेलं गपच झालं.
कुठं झाले?
गावातनच कुठं गेलं, डावापाशी बसलं होतं.
मग काय म्हणला तू?
मी म्हणलं अरे हुडकायसाठी जमीन विकून पैसे घालवलं, म्हाताऱ्याचा तपास लागला नाही.
बर लागला नाही,
ह्याला त्याला विचारतोय कुणी काय सांगितलं नाही.
सांगितलं नाही,
सांगितलं नाही,
म्हातारा गेलं, पैसा गेलं, जमीन गेली.
गेली,
जाऊ दे.
जाऊन रानात आंब्याखाली झोपलो.
झोपला
झोपला
बाकी ना सपनातच आलं होय का
म्हातार. लोक चांगलं झालं की उलट.
म्हणलं
म्हाताऱ्याचा जीव ह्याच्यावर होता.
जीव जीव होय की, जीव असल्यामुळं तुझ्या चांगलं झालं.
एकुलता एक म्हातार माझ्या सपनात आलं. म्हणलं येड्या
येड्या,
येड्या
एवढं कशाला वाटुळ केलं तो?
एवढं कशाला वाटलं केलं तू?
मी म्हणलं का आई वडील देवापेक्षाही मोठा आहे.
होय की.
हा
सर्व मिळवता येईल पण त्या माणसाला आई बाप कधी कुठं मिळवता येणार नाही.
मिळवता येणार नाही,
नाही नाही नाही
आणि आई बापासारखं दैवत जगामध्ये नाही.
नाही
तुमच्यासाठी जमीन गेली जाऊ द्या, पण बाबा तुम्ही खाली या.
जाऊ द्या, बरोबर आहे. लवकर बोलव त्याला कोण
म्हातारं म्हणलं नाही मी आता माझं लगीन आहे म्हणला.
ए आला का काय तुला अक्कल आहे का?
लगेच. अरे अरे नंदा, तू सांगतो काय?
का
ह्या वयात म्हाताऱ्याचं लगीन होतंय का?
आर्म्या म्हणलं माझं उरलंय करायचं लॉकडाऊन मुळे, तुम्ही माझं बघायचं की तुमचंच कसं जमवलं.
हा लुगवा लागल. हा
होय की,
आणि तुम्हाला आता अशा वयात मुलगी देणार कोण?
हा हे महत्वाचं का?
होय की.
म्हातारा आज उद्या राजा लढते, त्याला पोरगी कोण द्यायचं आहे?
प्रश्न पडला म्हाताऱ्याला. म्या म्हणलं तसंच म्हाताऱ्याला म्हणलं तुम्हाला मुलगी देणार कोण?
हा काय म्हणला? कोण काय म्हणलं?
म्हातार कसं म्हणतंय, गोविंदाच्या आईचं माझं जमलं या.
माझा
अयो, अरे काय झालं आता? माझ्या रागाला जायला काय झालं?
तुझ्या आईला तुझ्या
हा? काय झालं काय झालं?
माझ्या आईचा जमला विषय.
आणि याचा काय विषय होता?
रागाला जायला तुला काय झालं?
याचा काय विषय होता का मध्ये?
तुझं काय तुझं काय झालं?
माझं काय नाही.
तो का सांगितलं असं? हा?
मी उग तुगाट पडला म्हणून शिना काहीतरी विनोदासाठी बोललो.
चेष्ट ना.
माझं म्हातार, म्हातारी का नाही, म्हातार.
तुझी म्हातारी.
म्हातारी माझी शर्टावर गेली या.
हा, माझं बी म्हातार मसर घेऊन मळ्यात गेले.
तू असं का सांगितलं?
तो सांगितलं म्हणून मी सांगितलंय.
जाऊ दे, दोघांच्या फेटाना फाट झाली.
अरे हे समध्याला लाव का?
हा.